नवरात्रीची कथा देवी दुर्गेच्या आदिशक्तीचा उत्सव, वाईटावर चांगल्याच्या विजयाची गाथा आहे. ही कथा महिषासूर नावाच्या एका शक्तिशाली राक्षसापासून सुरू होते, ज्याने आपल्या तपश्चर्येने ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वरदान मिळवले होते. हे वरदान त्याला कोणत्याही पुरुष किंवा देवाकडून न मरण्याचे होते, ज्यामुळे तो खूप अहंकारी झाला. महिषासुराने स्वर्ग आणि पृथ्वीवर हाहाकार माजवला. त्याने देवांना स्वर्गातून हाकलून दिले आणि स्वतः इंद्राचे सिंहासन बळकावले. देव भयभीत होऊन त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे मदतीसाठी गेले. देवांची दयनीय अवस्था पाहून त्रिमूर्ती आणि इतर देवांनी त्यांच्या एकत्रित शक्तीतून एका तेजस्वी देवीला जन्म दिला. या देवीला दुर्गा असे नाव देण्यात आले. तिला शंकराकडून त्रिशूल, विष्णूकडून सुदर्शन चक्र, इंद्राकडून वज्र आणि इतर देवांकडून विविध शस्त्रे मिळाली. दुर्गेला पाहून महिषासूर सुरुवातीला घाबरला नाही, पण लवकरच त्याला तिच्या शक्तीचा अंदाज आला. देवी दुर्गा आणि महिषासूर यांच्यात 9 दिवस घनघोर युद्ध झाले. महिषासूर वेगवेगळ्या रूपे बदलून देवीला फसवण्याचा प्रयत्न करत होता. कधी तो महिष बनत असे, कधी सिंह, तर कधी मनुष्य, पण देवी दुर्गा प्रत्येक वेळी त्याच्यावर भारी पडत होती. नवव्या दिवशी देवी दुर्गेने महिषासुराच्या महिषीच्या रूपाचा वध केला आणि त्याचा अंत केला. या विजयामुळे स्वर्ग आणि पृथ्वीवर पुन्हा शांतता प्रस्थापित झाली. त्यामुळे नवरात्रीचे 9 दिवस देवी दुर्गेच्या या 9 रूपांची पूजा केली जाते, ज्यांना नवदुर्गा म्हणून ओळखले जाते. हे 9 दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहेत आणि हे स्त्री शक्तीचा, धैर्याचा आणि भक्तीचा उत्सव आहे.